नमस्कार मित्रो हो मित्रो, पोस्ट ऑफिसचे नवीन व्याजदर जाहीर झालेले आहेत, जे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत लागू राहणार आहेत. मित्रो हो, या व्हिडिओच्या माध्यमातून चला या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्याचबरोबर कोणकोणत्या योजनेसाठी किती व्याजदर लागू करण्यात आलेला आहे आणि त्या नवीन व्याजदरानुसार आपण जर गुंतवणूक केली तर आपल्याला किती परतावा मिळणार आहे या संदर्भात देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रो माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात पोस्ट ऑफिस तर्फे कोणकोणत्या योजनेसाठी किती नवीन व्याजदर लागू करण्यात आलेला आहे. तर मित्रो, पहिली जी पोस्टाची योजना आहे ते म्हणजे सिंपल सेव्हिंग अकाउंट, म्हणजेच त्याला आपण मराठीमध्ये साधे बचत खाते असं देखील म्हणतो. यासाठी मित्रो हो चार टक्के व्याज लागू करण्यात आलेला आहे. जर आपण एक लाख रुपये गुंतवल्यास आपल्याला एक लाख चार हजार रुपये परतावा मिळणार आहे. त्यानंतर मित्रो हो, दोन नंबरला जी योजना आहे ती म्हणजे एक वर्षाची एफ डी, ज्याला आपण एक वर्षाची मुदत ठेव योजना असं देखील म्हणतो. यासाठीची व्याज आहे सहा पॉईंट नऊ टक्के आणि एक लाख रुपये जर आपण यामध्ये गुंतवल्यास आपल्याला एक लाख सात हजार ऐंशी रुपये परतावा मिळणार आहे. त्यानंतरची योजना आहे ती म्हणजे दोन वर्षाची एफ डी, ज्याला आपण दोन वर्षाची मुदत ठेव योजना असं देखील म्हणतो. तर यासाठी जे व्याजदर लागू करण्यात आलेला आहे ते सात टक्के आहे. यामध्ये देखील मित्र आपण जर एक लाख रुपये गुंतवले तर आपल्याला एक लाख चौदा हजार तीनशे एकाहत्तर रुपये परतावा मिळणार आहे. त्यानंतरची मित्र हो पोस्ट ऑफिसची योजना आहे ती म्हणजे तीन वर्षाची एफ डी, ज्याला आपण तीन वर्षाची मुदत ठेव योजना असं म्हणतो. यासाठीचं जे व्याजदर आहे ते सात टक्के आहे. एक लाख रुपये आपण जर गुंतवले तर आपल्याला एक लाख तेवीस हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये मिळणार आहेत. त्यानंतरची मित्र योजना आहे ती म्हणजे पाच वर्षाची एफ डी, ज्याला आपण पाच वर्षाची मुदत ठेव योजना असं देखील म्हणतो आणि यासाठीचे जे व्याजदर लागू करण्यात आलेला आहे ते साडेसात टक्के आहे. एक लाख रुपये जर आपण गुंतवले तर आपल्याला एक लाख अडतीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये मिळणार आहेत. त्यानंतरची मित्र हो योजना आहे ती म्हणजे आर डी अकाउंट, ज्याला आपण मराठीमध्ये पाच वर्षाची आवर्ती ठेव योजना असं म्हणतो. पाच वर्षासाठी आपल्याला मित्र हे अकाउंट काढावं लागतं. महिन्याला यामध्ये आपल्याला गुंतवणूक करावी लागते. यासाठीचे जे व्याजदर आहे ते सहा पॉईंट सात टक्के आहे. एक हजार रुपये प्रति महिना जर आपण यामध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला एकाहत्तर हजार तीनशे पासष्ट रुपये परतावा मिळणार आहे. त्यानंतरची मित्र हो योजना आहे ती म्हणजे एम आय एस अकाउंट, म्हणजेच मंथली इन्कम स्कीम पाच वर्षासाठी असणार आहे. याला आपण मराठीमध्ये मासिक उत्पन्न खाते असं म्हणतो. यामध्ये मित्र हो एक वेळ गुंतवणूक करावी लागते. दर महिन्याला आपल्याला याचं व्याज दिलं जातं. व्याज जे आहे ते सात पॉईंट चार टक्के व्याज आहे. एक लाख रुपये जर आपण गुंतवले तर पाच वर्षानंतर आपल्याला एक लाख सदतीस हजार रुपये मिळणार आहेत. यानंतरची मित्र हो योजना आहे ती म्हणजे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम, याला मराठीमध्ये आपण ज्येष्ठ नागरिक बचत योजना असं म्हणतो. यामध्ये आपण तीस लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करू शकता आणि याचे व्याज आपल्याला दर तीन महिन्याला दिले जाते. व्याज दर जे निश्चित करण्यात आलेला आहे ते आठ पॉईंट दोन टक्के आहे. एक लाख रुपये जर आपण यामध्ये गुंतवणूक केला तर आपल्याला एक लाख एक्केचाळीस हजार रुपये परतावा आपल्याला मिळणार आहे. त्यानंतरची मित्र हो योजना आहे ती म्हणजे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. यामध्ये देखील पाच वर्षासाठी गुंतवणूक करावी लागते. मराठीमध्ये याला आपण राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र असं म्हणतो. यासाठीचे जे व्याजदर निश्चित करण्यात आलेला आहे ते सात पॉईंट सात टक्के आहे. एक लाख रुपये मित्र आपण यामध्ये गुंतवणूक केला तर आपल्याला एक लाख चौवेचाळीस हजार नऊशे रुपये मिळणार आहेत. त्यानंतरची मित्र योजना आहे ती म्हणजे के व्ही पी अकाउंट म्हणजेच किसान विकास पत्र. नऊ वर्ष सात महिन्यांसाठी आपल्याला यामध्ये गुंतवणूक करावी लागणार आहे. डबल आपले यामध्ये पैसे होणार आहेत. व्याजदर जे निश्चित करण्यात आलेला आहे ते सात पॉईंट पाच टक्के आहे. म्हणजे मित्रो आपण यामध्ये जर एक लाख रुपये गुंतवणूक केली तर नऊ वर्ष सात महिन्यामध्ये डबल आपले दोन लाख रुपये आपल्याला परतावा मिळणार आहे. त्यानंतरची मित्रो योजना आहे ती म्हणजे पी पी एफ अकाउंट म्हणजेच मराठीमध्ये आपण याला सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना असं म्हणतो. मित्रो या योजनेमध्ये आपण गुंतवणूक केली तर आपल्याला टॅक्स देखील वाचवता येतो आणि या योजनेत मित्रो एका वर्षात दीड लाख रुपयापर्यंत आपल्याला रक्कम आपण भरता येते. या योजनेसाठी जे व्याजदर नवीन निश्चित करण्यात आलेला आहे ते सात पॉईंट एक टक्के आहे आणि प्रति महिना एक हजार रुपये आपण भरल्यास आपल्याला तीन लाख पंधरा हजार पाचशे बहात्तर रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतरची मित्रो योजना आहे ती म्हणजे महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट योजना. दोन वर्षासाठी ही योजना आहे. मराठीमध्ये मित्रो याला आपण महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना असं म्हणतो. यासाठी जी जे व्याजदर निश्चित करण्यात आलेला आहे ते सात पॉईंट पाच टक्के व्याजदर आहे. एक लाख रुपये मित्रो दोन वर्षासाठी जर आपण यामध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला एक लाख सोळा हजार बावीस रुपये मिळणार आहेत. या योजनेमध्ये मित्रो हो कमीत कमी एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दोन लाख रुपये गुंतवणूक करू शकतात. ही महिलांसाठी उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण अशी योजना आहे. यानंतर मित्रो महत्वाची प्रसिद्ध योजना आहे ती म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. यामध्ये मित्रो एक वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या आपल्या मुलीचं खातं आपण या ठिकाणी काढू शकता. पंधरा वर्षापर्यंत पैसे भरावे लागतात. एकवीस वर्षानंतर हे खातं बंद केलं जातं. यासाठीचे जे व्याजदर निश्चित करण्यात आलेला आहे ते आठ पॉईंट दोन टक्के व्याजदर निश्चित करण्यात आलेला आहे आणि प्रति महिना पाच हजार रुपये आपण यामध्ये भरला तर आपल्याला एकोणतीस लाख सदतीस हजार रुपये परतावा मिळणार आहे. आणि कमीत कमी मित्र हो अडीचशे रुपयापासून दीड लाख रुपयापर्यंत प्रतिवर्ष आपण यामध्ये गुंतवणूक करू शकतात. तर मित्रो अशा प्रकारे पोस्ट ऑफिस तर्फे ज्या विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांसाठी हा नवीन व्याजदर लागू करण्यात आलेला आहे. या नवीन व्याजदरानुसार आपण जर साधारण एक लाख रुपये गुंतवले तर आपल्याला किती परतावा मिळणार आहे या संदर्भात देखील थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना पोस्ट ऑफिसमध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर त्यांना व्याजदर किती मिळणार आहे कोणत्या योजनेसाठी ही माहिती त्यांना असणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.